नमस्कार, मी तुमचा मास्तर म्हणजे भास्कर. आज आपण भारतीय राज्यशास्त्राच्या अंतर्गत एक नवीन टॉपिक बघणार आहोत, राष्ट्रीय आणि क्षेत्रीय पक्ष. आता तुम्ही म्हणत असाल, हे राष्ट्रीय आणि क्षेत्रीय पक्ष म्हणजे काय? काही काही जण डोकं लावतात. राष्ट्रीय म्हणजे काय की जे भारतातल्या कोणत्या बी राज्यामध्ये निवडणूक लढू शकतात त्याला राष्ट्रीय पक्ष म्हणायचे, आणि जे क्षेत्रीय पक्ष म्हणजे कोणत्या तरी मोजक्याच राज्यामध्ये निवडणूक लढू शकतात त्याला क्षेत्रीय पक्ष म्हणायचे. असं काय काहीतरी डोकं लावतात, पण तसातला काहीही भाग नाहीये. आता एकंदरीत जर बघायचं झालं तर भारतामध्ये सध्याच्या मोमेंटला 2023 एप्रिल 2023 नंतर एक 6 पक्षांना राष्ट्रीय पक्षांचा निवडणूक आयोगाने दर्जा दिला. राष्ट्रीय पक्ष म्हणजे काय की ज्यांना भारतामध्ये एकंदरीत लोकसभेचे निवडणूक म्हणा किंवा विविध राज्याच्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये म्हणा की एकूण मतांपैकी काहीतरी ठरवून दिलेल्या मता निवडणूक आयोगाने जे काहीतरी ठरवून दिलेले मतांचा पर्सेंटेज आहे तेवढे किंवा तेवढ्यापेक्षा जास्त मत प्राप्त झाले किंवा त्यांचे कॅन्डिडेट निवडून आले त्या पक्षांना राष्ट्रीय पक्षांचा दर्जा दिला जातो. तर भारतामध्ये एकूण किती राष्ट्रीय पक्ष आहेत सध्याच्या मोमेंटला? तर 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. 6 राष्ट्रीय पक्ष आहेत, ते कोणकोणते आहेत? आम आदमी पार्टी, ओके. त्याच्यानंतर जर बघितलं तर नॅशनल पीपल्स पार्टी म्हणजे NPP, आणि त्याच्यानंतर इथं जर तुम्ही बघितलं की इंडियन नॅशनल काँग्रेस, त्यांचं चिन्ह काय आहे? पंजा, ओके. आम आदमी पार्टीचं चिन्ह काय? झाडू. आणि त्याच्यानंतर नॅशनल पीपल्स पार्टी यांचं चिन्ह काय? पुस्तके, पुस्तके, ओके. आणि त्याच्यानंतर इथं जर तुम्ही बघितलं की भारतीय जनता पार्टी, त्यांचं चिन्ह काय आहे? कमळाचं फूल. आणि त्याच्यानंतर इथं जर बघितलं बहुजन समाज पार्टी म्हणजेच बसपा यांचं चिन्ह काय आहे? हत्ती. आणि इथं जर तुम्ही बघितलं की कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी यांचं चिन्ह काय? इळा हातोडा. काही काही जण महाराष्ट्रामध्ये त्याला काय म्हणतात? लाल बावटा, लाल बावटा, ओके. तर हे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया. तर हे राष्ट्रीय पक्ष म्हणजे का की निवडणूक आयोगाने काहीतरी नियमावली ठरवून दिलेली आहे, त्यानुसार ते पक्षांना राष्ट्रीय पक्षांचा दर्जा भेटतो. मग ह्या राष्ट्रीय पक्षांना जो दर्जा भेटतो तर त्यांचाही काहीतरी फायदा असेल. येस, तर तुम्ही बघितलं असेल विविध निवडणुकीमध्ये EVM मशीनमध्ये तर राष्ट्रीय पक्षांच्या उमेदवारांचा अगोदर नंबर लावला जातो, म्हणजे त्यांना प्रिफरन्स अगोदर दिला जातं. जनरली त्यांचं काय 1 ते 6 पर्यंतच त्यांचा कॅन्डिडेटला नंबर भेटतो, त्याच्यानंतर क्षेत्रीय पक्षाचा उमेदवाराला भेटतो. आणखी त्यांना फायदा काय असतो की राष्ट्रीय पक्षाच्या साठी निवडणूक आयोगाकडनं किंवा भारत सरकारकडनं त्यांना त्यांचं जे ऑफिस आहे भारताच्या राजधानीमध्ये बांधण्यासाठी किंवा स्थापन करण्यासाठी जागा दिली जाते, त्यांना त्यांनी स्वतंत्र बिल्डिंग दिली जाते. तर हे भारत सरकारकडून दिले जाते. अशा प्रकारे विविध त्यांना काय म्हणते तर काय म्हणतात, सुविधा सुद्धा दिल्या जाते. किंवा आणखी एक महत्वाची सुविधा त्यांना कोणती दिल्या जाते की त्यांचं जे चिन्ह असतं ते चिन्ह भारतामध्ये इतर कोणत्याही पक्षाला दिल्या जात नाही. त्यांचं चिन्ह पूर्ण भारतामध्ये त्यांनाच अलोकेट केलं जातं, दुसरं कोणालाही ते चिन्ह दिल्या जात नाही. ओके, जसं की आता इथे बघूया इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांचं चिन्ह काय आहे? पंजा आहे. तर यांचं जे चिन्ह आहे तो पंजा भारतामध्ये कोणत्याही पक्षाला देण्यात येत नाही, त्यांना सोडून. हे राष्ट्रीय पक्षाचा फायदा असतो. आता यांचं ध्वज कसं आहे की तिरंगा आहे आणि त्याच्यामध्ये पंजाचं चिन्ह आहे, त्यांचं ध्वज आहे. ओके, त्यांचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? सध्याचे त्यांचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे, 2022 पासून इंडियन नॅशनल काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आणि याची स्थापना कधी झालेली आहे या पक्षाची? 28 डिसेंबर 1885 साली गुरु तेज बहादूर संस्कृत कॉलेज मुंबई इथे झालेली आहे. म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये ह्या पक्षाची स्थापना झालेली आहे. ओके, AU Hume या इंग्रज अधिकाऱ्यांनी स्थापना करण्यासाठी, म्हणजे हे संस्थापक होता असं म्हणलं तरी काही हरकत नाही, तो संस्थापक होता. त्याच्यानंतर दुसरा पक्ष कोणता कोणता आहे राष्ट्रीय पक्ष? भारतीय कम्युनिस्ट पार्टी म्हणजे कम्युनिस्ट पक्ष इन ब्रॅकेट मार्क्सवादी. ओके, CPI भाकप मार्क्सवादी, म्हणजे त्यांचं चिन्ह काय आहे बघा, इळा आणि हातोडा हे त्यांचं चिन्ह आहे. आणि त्यांचा ध्वज कसा आहे बघा, लाल झेंडा आणि त्याच्यामध्ये इळा हातोडा पांढऱ्या कलरमध्ये. ओके, आणि ह्यांचा स्थापना कधी झाली होती? 6 नोव्हेंबर 1964 साली याची स्थापना झाली होती. आणि सध्याचे त्यांचे अध्यक्ष कोण आहेत? सीताराम येचुरी हे त्यांचे सध्याचे अध्यक्ष आहे. ओके, त्याच्यानंतर तिसरा महत्वपूर्ण आणि सध्याच्या मोमेंटला लोकसभेच्या निकालानुसार सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष कोणता आहे? भारतीय जनता पक्ष. ओके, तर त्यांचं चिन्ह काय आहे? कमळाचं फूल. त्यांचं झेंड्याचा कलर कसा आहे बघा, केसरी कलर प्लस हिरवा कलर आणि त्याच्यामध्ये काळ्या ह्याच्यामध्ये कमळाचं फूल. ओके, तर ह्याची स्थापना कधी झाली होती या पक्षाची? 6 एप्रिल 1980ला याची स्थापना झाली होती. आणि सध्याच्या मोमेंटला या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहे की जगत प्रकाश नड्डा हे या पक्षाचे सध्याच्या मोमेंटला राष्ट्रीय अध्यक्ष आहे. ओके, त्यानंतर जर तुम्ही बघितलं 4 नंबरचा पक्ष कोणता आहे? बहुजन समाज पक्ष. या पक्षाचं चिन्ह काय आहे? हत्ती आहे. आणि या पक्षाचा ध्वज काय आहे? निळा ध्वज आहे आणि त्याच्यामध्ये हत्तीचं चिन्ह आहे पांढऱ्या अक्षर म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये. ओके, तर या पक्षाची स्थापना झाली होती बघा 14 एप्रिल 1984 साली झाली होती. आणि या पक्षाचे इसवी सन 2001 पासून सध्याच्या मोमेंटपर्यंत मायावती, उत्तर प्रदेशमधील मायावती ह्या पक्षाची अध्यक्षा आहे. ओके, त्याच्यानंतर जो पाचवा पक्ष आहे त्या पक्षाचं नाव आहे आम आदमी पार्टी. या पक्षाचं चिन्ह आहे झाडू म्हणजेच खराटा आणि या पक्षाचं ध्वज काय? पांढरा ध्वज आहे आणि याच्यामध्ये झाडू आणि आप हे लिहिलेलं असतं, हे त्यांचा ध्वज आहे. ओके. आणि या पक्षाची स्थापना कधी झाली होती बघा, 26 नोव्हेंबर 2012 साली या पक्षाची स्थापना झाली होती. आणि सध्या या पक्षाचे अध्यक्ष कोण आहेत? इसवी सन 2000 पासूनच संस्थापक अध्यक्ष अरविंद केजरीवाल हे या पक्षाचे अध्यक्ष आहेत. आणि सहावा पक्ष कोणता आहे? सहावा पक्ष जर तुम्ही बघितला, नॅशनल पीपल्स पार्टी, शॉर्टमध्ये NPP. आणि या पक्षाचं चिन्ह जर तुम्ही बघितलं तर पुस्तक या पक्षाचं चिन्ह आहे आणि या पक्षाचा अशा प्रकारे ध्वज आहे. ओके. आणि या पक्षाचे स्थापना कधी झाली होती? 6 जानेवारी 2013 साली झाली होती. आणि या पक्षाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? कॉनराड संगमा. हा पक्ष जनरली आपल्या इकडे दिसत नाही. हा पक्ष आहे नॉर्थ ईस्ट राज्यामध्ये हा पक्ष आपलं कार्यरत आहे. ओके. आता हे पक्ष राष्ट्रीय पक्ष आहेत, यांना भारताच्या राजधानीमध्ये किंवा विविध क्षेत्रामध्ये निवडणूक आयोगाकडनं सेपरेट जमीन दिल्या जाते आणि सेपरेट बिल्डिंग सुद्धा दिली जाते त्यांचं ऑफिस स्थापन करण्यासाठी. आणि यांचे जे चिन्ह आहे दुसरं कोणालाही देण्यात येत नाही. तर अशा प्रकारे हे राष्ट्रीय पक्ष बनतात. तर हे राष्ट्रीय पक्ष बनण्यासाठी नियमावली काय ते आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने ठरवलेली आहे. तर ती कोणकोणती नियमावली आहे बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं इतके मोठ्या नियमापैकी कोणतेही इथं जर बघितलं, नोंदणीकृत राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळते केव्हा मिळते? जेव्हा खाली सूचीबद्ध केलेल्या तीन पैकी एक अटी पूर्ण केलेली असते. कोणतीही एक अट, हे तीन नियम आहेत का, म्हणजे तीन अटी आहेत का, तीन पैकी एकच पूर्ण करावं लागते, तीन पैकी एकच पूर्ण करावं लागते. तीन कोणकोणते आहेत बघा, पक्षाला लोकसभेत किमान 3 वेगवेगळ्या राज्यातून 2% जागा मिळायला पाहिजे. 3 वेगवेगळ्या राज्यामध्ये 2% जागा मिळायला पाहिजे. जर हे नाही पूर्ण करू शकले तर दुसरं काय, लोकसभा किंवा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये म्हणजे आमदार किंवा खासदाराच्या निवडणुकीमध्ये पक्ष कोणत्याही 4 किंवा अधिक राज्यामध्ये, कमीत कमी 4 राज्य किंवा अधिक राज्यामध्ये 6% मत मिळवतो आणि किंवा त्या व्यतिरिक्त लोकसभेच्या 4 जागा जिंकतो, अशा पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळतो. म्हणजे कमीत कमी त्यांना 4 खासदार निवडून आणायचे आणि 4 पेक्षा जास्त राज्यामध्ये त्यांना लोकसभा किंवा विधानसभाचे एकूण 8% किती, हा 6% मतं मिळवावं लागतात एकूण मतदानापैकी. ओके. आणि तिसरा म्हणजे का की 4 राज्यात पक्षाला राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळालेली असेल तर तो पक्ष राष्ट्रीय पक्ष असतो. आता राज्य पक्ष कसा मिळवावा लागतो, तो दर्जा कसा मिळवावा लागतो, त्याची पण काही नियमावली आहे. आता हे जे तुम्हाला मी 6 पक्ष सांगितलेले आहे, ओके, तर या 6 पक्षाला निवडणूक आयोगानुसार प्रत्येक लोकसभेच्या निकालानंतर किंवा त्याच्या अगोदर एक टाइम ठरवलेला असतो. तर एप्रिल 2023मध्ये खालीलपैकी 6 पक्ष, जे पण पक्ष तुम्हाला दिलेले होते ते पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून घोषित केले. आणि तेव्हाच अखिल भारतीय तृणमूल काँग्रेस म्हणजे ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस, ओके, ममता बॅनर्जी त्यांचे अध्यक्ष आहे, त्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून घेतला, कारण कमी जास्त झाला असेल त्याच्यामुळे त्यांचा दर्जा काढून घेतला. त्याच्यानंतर कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेस, ज्याचे सध्याच्या मोमेंटला अजित पवार हे अध्यक्ष आहेत, काही काळापूर्वी त्याचे अध्यक्ष कोण होते? शरद पवार होते, त्यांचाही राष्ट्रीय पक्षात दर्जा काढून घेतला. आणि नंतर कोणता पक्ष आहे? भारतीय कम्युनिस्ट पक्ष. बघा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष एक मार्क्सवादी आणि नुसता भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, तर त्याचाही दर्जा या ठिकाणी काढून दिलेला आहे. ओके, आता तुम्ही बघत असाल की महाराष्ट्राच्या नेमकाच निवडणुका झाल्या, तर महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये काही लोकल पक्ष म्हणजे क्षेत्रीय पक्ष, राज्य पक्ष. इथं जर तुम्ही बघत असाल क्षेत्रीय पक्ष कोणते? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक पक्ष आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा एक पक्ष आहे, त्याचं चिन्ह आहे तुतारी, याचं चिन्ह आहे मशाल. ओके, आणि इथं शिवसेना, शिवसेना सध्याच्या मोमेंटला त्याचे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे, ज्याची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती, त्याचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आणि इथं जर तुम्हाला दिसत असेल राष्ट्रवादी काँग्रेस, ओके, राष्ट्रवादी काँग्रेस NCP याचे सध्याच्या मोमेंटला अध्यक्ष आहेत अजित पवार आणि या पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ. हे काय आहेत? राजकीय पक्ष आहेत, म्हणजे क्षेत्रीय पक्ष ज्यांना राज्य पक्षांचा दर्जा निवडणूक आयोगाकडनं भेटलेला आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त कोणते? समाजवादी पार्टी एक आहे ज्याचं चिन्ह आहे सायकल. त्याच्यानंतर जर बघितलं की निशाणी आहे इंजिन आणि या पक्षाचं नाव आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. या पक्षाचे अध्यक्ष आहेत राज ठाकरे. ओके, तर हे पक्ष राजकीय पक्ष जे असतात म्हणजे क्षेत्रीय पक्ष, यांना पण काय असतं, राष्ट्रीय पक्षानंतर त्यांना EVM मशीनवरती आपल्या उमेदवाराचं नंबर रँक लावण्यासाठी यांना अगोदर प्रिफरन्स दिला जातो, म्हणजे राष्ट्रीय पक्षानंतर यांना दिला जातो, त्याच्यानंतर जे नवीन पक्ष असतात आणि त्याच्यानंतर अपक्ष आणि त्याच्यानंतर नोटा. ओके, तर हे जे पक्ष आहेत या पक्षाचं राज्याचा पक्षा दर्जा स्थापन करण्यासाठी हे निवडणूक आयोगाने काहीतरी नियमावली ठरवलेली आहे आणि त्यानुसार त्यांना राज्य पक्षाचा दर्जा मिळवला जातो. ओके, म्हणजे यांचा राज्य पक्ष कसा प्राप्त करावा हे निवडणूक आयोगाने काही नियमावली अटी ठरवलेल्या आहेत. तर इथं जर तुम्ही बघितलं खाली सूचीबद्ध केलेल्या 5 अटीपैकी कोणतीही एक पूर्ण केली असेल तर त्याला राज्य पक्ष म्हणून घोषित केलं जातं. म्हणजे राज्य पक्ष घोषित केल्यानंतर काय की त्या राज्यापुरतं ते जो चिन्ह आहे ते इतर कोणालाही देण्यात येत नाही, कोणत्याही उमेदवाराला देण्यात येत नाही किंवा अपक्षाला देण्यात येत नाही. ओके, आणि त्याच्यानंतर की त्यांनाही निवडणूक आयोगाकडनं काही म्हणजे त्यांचं ऑफिस राज्य लेवलला राज्याच्या राजधानीमध्ये ऑफिस उभा करण्यासाठी किंवा विविध त्यांचं ऑफिस उभा करण्यासाठी जमीन किंवा बिल्डिंग देण्यात येते आणि त्यांचं पक्षाचं चिन्ह बाकी कोणालाही देण्यात येत नाही त्या राज्यापुरतं. ओके, त्याला राज्य पक्ष म्हणतात. तर याची नियमावली काय? एखाद्या पक्षाला राज्य विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या वैध मतांपैकी किमान 6% मत मिळाली पाहिजेत. ओके, म्हणजे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये 6% मत मिळाली पाहिजे किंवा आणि त्या राज्य विधानसभेत किमान 2 जागा जिंकल्या पाहिजेत, म्हणजे आमदार त्याचे 2 पाहिजेत किंवा 6% मतदान पाहिजे. ओके, त्याच्यानंतर एखाद्या पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या वैध मतापैकी, लोकसभेला म्हणतो किमान 6% मत मिळायला पाहिजे आणि लोकसभेतील किमान एक जागा जिंकली पाहिजे. म्हणजे त्या राज्यामध्ये त्यांना 6% मतं पाहिजे लोकसभेला किंवा आणि एक जागा, एक खासदार त्याचा पाहिजे. अशा पक्षाला काय भेटतं की राज्य पक्षाचा दर्जा भेटतो. त्याच्यानंतर एखाद्या पक्षाने विधानसभेच्या एकूण जागांच्या किमान 3% किंवा किमान 3 जागा जिंकल्या पाहिजे, जे कधी जास्त असेल, म्हणजे 3 टक्के जास्त असेल किंवा 3 आमदार जास्त असेल, याच्यापैकी जे जास्त असेल ते ते त्यांनी अट पूर्ण करायला पाहिजे. त्याच्यानंतर एखाद्या पक्षाने लोकसभेत 25 जागासाठी किमान एक जागा जिंकली पाहिजे, म्हणजे 25 खासदारापैकी एक खासदार त्याचा पाहिजे किंवा त्या राज्याला दिलेल्या कोणत्याही अंशासाठी, म्हणजे त्या राज्यानुसार 25 खासदार. आता काय काय राज्यामध्ये 25 पेक्षा कमी खासदार असतात, मग तिथे 25 पैकी कसं एक खासदार येणार? तशा प्रकारे त्या राज्यानुसार जे पण अनुमत ठरवलेलं असतं त्यानुसार ते भेटलं जातं. आणि शेवटची अट काय की उदारीकरणाचा निकषा अंतर्गत राज्यात मतदान झालेल्या एकूण वैध मतापैकी 8% किंवा त्याहून अधिक मते मिळाल्यास तो राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळण्यास पात्र असेल. ओके, असे आणखी एक कलम आहे. ओके, अशा प्रकारे ही नियमावली आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला राष्ट्रीय आणि राज्य पक्ष बनता येतं आणि त्याच्या प्रकारे तुम्हाला EVM मशीनवरती आपल्या उमेदवाराला रँक ठरवण्यासाठी ते उपयोगी ठरतं. ओके, तर अशा प्रकारे लक्षात ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला कामी सुद्धा येईल. ओके, तर अशा प्रकारे आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय भारत.